मला माहीतच नव्हतं. सॉरी हा जय. अरे, तू इथे आमच्या घरी राहायला येणार, तुला काही त्रास व्हायला नको म्हणून म्हटलं कामं करून घ्यावी. खूप मच्छर झाले होते, हो ना जीजी?
राया आजा शेफ. बघितलं जीजी शशिकला मागे राया ते लोक आले.
नमस्कार मित्रांनो, मी Akshay Tak पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा.
नाना पे जाओ करे आवाज आला आतमधून बाळाच्या रडण्याचा. पॅन करे कंटिन्यू करेक्ट जा इसके करेक्ट अँड कंटिन्यू ऍक्शन. धूर खोकायला लागला जे खूप.
अरे जय, अरे जय, काय होते तुला जय?
अगं, काही गोष्टी कंट्रोल करायच्या होत्या.
धुआ अंदर मारते रहो, धुआ अंदर मारते रहो.
म्हणून पेस्ट कंट्रोल केलं.
अंदर घर में धूर मारते रहो.
परत घेऊ का हे?
हाँ, ये वाक्य घे अँड रोल अंदर मारते रहो. रोलिंग.
हाँ, एक सेकंड सर, जाओ दादा, अंदर जाओ. हाँ, रोल.
रोलिंग अँड ऍक्शन. बाहर आना चाहिए धुआ अँड ऍक्शन.
काही गोष्टी कंट्रोल करायच्या होत्या म्हणून पेस्ट कंट्रोल केलं.
होल्ड वाईड झूम राया आजा शेफ. बघितलं जीजी शशिकला मागे राया ते लोक आले धूर वाले. धुआ छोड़ उनके पीछे पैन पैन करो. करेक्ट होल्ड जूम मंदिर पे आ जाओ जीजी पे. राया का लोग अलग काट लेंगे. कंटिन्यू अँड धूर होतोय खूप अँड जय खूप खोकतोय अँड ऍक्शन.
अरे जय, जय, काय होते तुला? असं का खोकतोय?
मला या धुराचा खूप त्रास होतोय, मला एलर्जी आहे.
हा, होल्ड. ए त्यांच्या चेहऱ्याच्या इथे हलका धूर सोडा.
हाँ, ए कुलदीप, बाहर लेके आओ वो. हाँ, इधर से छोड़, अभी उधर से.
Ready, rolling and hold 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 hold. जाईल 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 अँड ऍक्शन.
अरे जय, काय होते तुला? खोकला काय येतोयस का?
जीजी, मला या धुराची एलर्जी आहे, मला त्रास होतोय.
अरे बापरे, मला माहीतच नव्हतं. सॉरी हा जय. अरे, तू इथे आमच्या घरी राहायला येणार, तुला काही त्रास व्हायला नको म्हणून म्हटलं कामं करून घ्यावी. खूप मच्छर झाले होते, हो ना जीजी?
हो हो हो, माफ करा जय, आम्हाला कल्पनाच नव्हती रे.
शशिकला म्हणाली आपण एक काम करूया, आपण त्यांच्यासाठी आतमध्ये जाऊन रूम तयार करूया. पॅन मत करो, मैं क्यू दे रहा हूँ. Continue and action.
आपण एक काम करूया ना, आपण तुझी रूम आम्ही आत तयार करतो, तोपर्यंत तू इथेच थांब, तोपर्यंत चहा पाण्याचं पण बघू. चला चहा पाण्याचं बघूया.
ओके होल्ड. हा ओके जीजी.
चल पॅकअप.
बाय बाय.
बाई, अभी हमारा पॅकअप हो गया है.
आणि आता आम्ही माईक ठेवणार आमच्या रूम मध्ये आणि माईक वाला म्हणा येऊन घेऊन जा.
मैं तुम्हारे बाप का नौकर नहीं हूँ.
आता रूम मध्ये जाऊ आणि माईक घेऊन जाऊ. उजेडात चल, उजेडात चल. आता आमचं पॅकअप झालंय. पॅकअप झाल्यावर किती खुशी असते.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
हे बघ, डंकी काय म्हणतोय, किती खुशी आहे. डंकीचा चेहरा बघ. इधर आजा, इधर इधर, उजाले में आजा, उजाले उजाले में आजा. तो डंकी बाई आ गया इधर. आता आमचं पॅकअप आहे. पण डंकी बाई, तुला एक गोष्ट माहिती आहे का? या दुकानात आपला एक सीन आहे, तो प्रायोरिटी आहे, तो आत्ता शूट होणार आहे. किती खुशी झाली ती डंकी बाईला. पॅकअप म्हणलं की किती खुशी झाली.
कैसा लगा मेरा मजाक?
एक सीन आहे, तो प्रायोरिटी आहे दुकानातला, जो आपण दुकानातला नाही का साफसफाई करतो.
हा, आठवला रे यार,
वही है अभी. अभी देखो, मोये मोये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, गमती जमती कशा वाटल्या, तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून पण तुम्ही जास्तीत जास्त कमेंट करत नाही आहेत. आपलं चॅनल आता मॉनिटाईज होतं आहे आणि अजून नवनवीन कंटेंट देण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करेल. तर तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यांपर्यंत हे चॅनल पोचवा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
ये कोई तरीका है भीख मांगने का?